या पद्धतीनं जर महिलांचा अवमान होत असेल, या पद्धतीनं जर माता भगिनींच्या विषयी वावग बोललं जात असेल, वावग सोशल मीडियावर लिहिलं जात असेल, तर त्यांना एकच सांगायचं, बहीण भावाला राखी बांधते ना, ती राखी त्याच्या मनगटाच्या ताकदीवर विश्वास ठेवून बांधलेली असते. आणि पुरुषाकडे स्त्री जेव्हा मर्दुमकी म्हणून पाहते ना, तेव्हा त्याच्या उदार मनाचा विचार हा कायम होत असतो. जर इतक्या संकुचितपणे जर तुम्ही करत असाल तर नक्कीच विचार करावा लागेल. मग जेव्हा स्त्रीनं उंबरठ्याच्या बाहेर पडून शिक्षणाच्या क्षेत्रात यावं, तिनं शिकावं म्हणून माझ्या सावित्रीमाईंनी जेव्हा शाळा उघडली होती, तेव्हा ती शाळा उघडल्यानंतर त्यांच्या पाठीशी ठामपणे ज्योतिराव उभे होते. पण मग त्या सावित्री माईवर शेण गोळ्यांचा वर्षाव करणाऱ्यांमध्ये आणि तुमच्या मानसिकतेमध्ये काय फरक राहिला हा प्रश्न. या पद्धतीनं जर कोणी चारित्र्यावर शिंतोडे उडवत असेल, जर कोणी माता भगिनींविषयी वावग बोलत वागत असेल, तर त्यांना विचारल्याशिवाय राहत.